चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत एकदम छान खुसखुशीत आणि आतून आतलं सारण जे आहे मोदकाचं ते पण खूप असं खुसखुशीत. गणपतीजवळ येत आहे मग मस्त मोदकची रेसिपी. talniche modak कमीत कमी पंधरा ते वीस दिवस हमखास टिकतात. हे मोदक अजिबात खराब होत नाही आणि ओल्या नारळापासून बनवलेले आहेत. दुधाचा वापर करून यामध्ये दुधाचा वापर देखील केलेला आहे, पण तरी हे खूप छान आणि खुसखुशीत मऊसूत अजिबात पडत नाहीत, मऊ अजिबात होत नाही. असे खुसखुशीत मोदक कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक कप गव्हाच्या पिठासाठी साधारणतः पाच चमचे या ठिकाणी बारीक रवा घेतलेला आहे. रवा घेतल्यानंतर मिश्रण हे आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. या ठिकाणी मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आणि मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते. गणपती जवळ येत आहेत, रोज वेगवेगळं नऊ ते दहा दिवस काय बनवायचं यासाठी आपण सिरीज जी आहे ती चालू केलेली आहे. आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठापासून talniche modak आणि उद्या परत आपण दुसरी रेसिपी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या ठिकाणी मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर दोन चमचे तेलाचं मोहन जे आहे ते कडकडीत गरम करून घेतलं. तुम्ही बघू शकता एकदम कडकडीत गरम केलेलं होतं. आणि आता जे आहे पूर्ण पिठाला त्याचं बाइंडिंग येईपर्यंत आपण असं पिठाला चोळून घेणार आहोत. पूर्ण तेलाचं मोहन पिठाला चोळून घ्यायचं आहे जोपर्यंत त्याचा घट्टसर गोळा हातावरती कोरडा होत नाही तोपर्यंत. तुम्हाला मी आधीही सांगितलं आहे, मोहन जर टाकलं तर गोळा कसा व्हायला पाहिजे, म्हणजे आपलं पीठ जे मोहन जे आहे ते परफेक्ट पडलंय हे आपल्याला समजतं. या ठिकाणी आता पिठाचा याला सर्व मोहन तेलाचं जे आहे मिक्स झालेलं आहे आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून घट्टसर असा गोळा जो आहे तो बनवून घेणार आहोत. खूप जास्त पाणी यासाठी लागणार नाही, साधारणतः मला एक कपासाठी अर्धा कप पाणी या ठिकाणी लागणार आहे. खूप जास्त पाणी इथे यूज करायचं नाही किंवा खूप घट्टही गोळा बनवायचा नाही आणि खूप पातळही नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पिठाचा जो गोळा आहे तो बनवताना मी खूप पाण्याचा या ठिकाणी वापर करत नाहीये. जसं लागेल तसं मी थोडं थोडं पाणी ॲड करून आणि एकदम मस्त लव मऊसूत असा लुसलुशीत गोळा जो आहे पिठाचा तो तयार करून घेतलेला आहे उंडा. आणि आता यावरती झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित भिजू देऊया. यामध्ये रवा आहे. या ठिकाणी पीठ छान मळून झालेलं आहे. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मस्त साजूक तूप टाकलेलं आहे. साधारणतः तीन चमचे तूप यामध्ये मी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण तीन चमचे तूप एक कपासाठी सफिशियंट आहे आणि तेवढं घेतल्यानंतर रवा छान भाजलाही जातो. या ठिकाणी एक कपाला थोडासा कमी रवा घेतलेला आहे कारण मी सारण खूप जास्त नाही बनवणार आहे.
त्यामुळे तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही त्याची क्वांटिटी वाढवू शकता. या ठिकाणी एक कप रव्याला एक कपाला कमी रवा या ठिकाणी मी घेतलेला आहे आणि जो तीन चमचे मी तूप टाकले ते व्यवस्थित वितळल्यानंतर त्यामध्ये रवा टाकून घेतला आहे आणि साधारणतः चार मिनिटं एकदम कमी गॅसवरती एकदम लालसर लालबुंद होईपर्यंत आणि रवा जो आहे तो एकदम रवाळ आणि रवा फुलून आला पाहिजे इथपर्यंत रवा जो आहे भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघू शकता चार ते पाच मिनिटे एकदम कमी गॅसवर रवा जो आहे एकदम सुट्टा होईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम हलका फुलका झालेला आहे आणि रवा जितका हलका फुलका होईल तितका तो छान आणि टेस्टी लागतो. या ठिकाणी बघू शकता भाजण्याची प्रोसेस आणि प्रत्येक रेसिपी बनवताना मी याआधीही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, प्रत्येक रेसिपी बनवताना तुम्ही जर वेळेला महत्त्व दिलं तर रेसिपी अजिबात चुकत नाही. या ठिकाणी मी रवा भाजण्यासाठी साधारणतः पाच मिनिटं मला या ठिकाणी लागलेले आहे. रवा एकदम परफेक्ट या ठिकाणी भाजला गेलेला आहे. आता रवा भाजल्यानंतर यामध्ये आपण ओल्या नारळाचा चव जो आहे तो टाकणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ओल्या नारळाचा चव जो आहे त्याचा पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आणि मस्त जो व्हाईट आपला जो नारळ आहे ते घ्यायचं आणि ते त्यामध्ये टाकायचं. ओला नारळ जरी यामध्ये टाकला त्यातलं जे तेलाचं मॉइश्चर किंवा पाण्याचं जे असतं अंश तो भाजून भाजून त्यातलं मॉइश्चर सर्व निघून जातं आणि एकदम मोकळा सुटसुटीत होतो. तुम्ही बघू शकता टाकल्यानंतर थोड्या अजून टाकल्या टाकल्या थोड्याशा गठुळ्या होऊ शकतात, पण त्या मोडण्याचा प्रयत्न करायचा आणि खूप साऱ्या गठुळ्या अजिबात होत नाही. तुम्ही बघू शकता मी पूर्ण गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घेतलेल्या आहे आणि एक साधारणतः तीन ते मी चार मिनिटानंतर जे खोबरं टाकलंय, ओल्या नारळाचं चव टाकलंय ते टाकून सुद्धा आपलं जे सारण आहे ते एकदम व्यवस्थित मोकळं मोकळं दिसतंय. या ठिकाणी मी वाटीमध्ये दूध घेतलेलं होतं, साधारणतः अर्धी वाटी दूध आहे आणि अर्धी वाटी दुधामध्ये मी थोड्याशा केशरच्या काड्या ॲड केलेल्या होत्या, त्यामुळे त्याचा कलरही खूप छान आलेला आहे आणि सारण जे बनवतोय त्यालाही कल रंग खूप छान येतो, त्यामुळे केशर ॲड केलेला आहे आणि मस्त असं केशरचं दूध यामध्ये टाकून जे आहे थोडंसं मौसूद सारण जे आहे आपलं या ठिकाणी बनून तयार होईल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मौसूद सारण जे आहे दूध टाकल्यानंतर तयार होतं. या ठिकाणी प्रत्येक आता रवा भाजण्यासाठी आपण तेवढा वेळ दिला आणि त्यानंतर जे ओल्या नारळाचं चव टाकल्यानंतर पण आपण जेवढा वेळ दिला, आपण जर प्रत्येक गोष्ट बनवण्यासाठी तितकासा वेळ त्याला दिला ना कोणताही पदार्थ छान होतो. या ठिकाणी बघू शकता एकदम मौसूद सारण जे आहे आपलं तयार व्हायला लागलेलं आहे आणि आता यामध्ये आपण एक कप रवा घेतलेला होता, एक कपाला थोडासा कमी, आणि यामध्ये आता आपण एक कपाला थोडीशी कमी साखर देखील टाकून घेणार आहोत. साखर टाकून झाल्यानंतर टाक साखर थोडीशी चाळून घेतली तरी चालेल आणि साखर त्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर वरतून तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकून घ्या. हवे असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. या ठिकाणी मी ड्रायफ्रूट्स पण टाकून घेतले आणि मस्त या ठिकाणी मऊसूत सारण जे आहे आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि थोडंसं हलकंसं थंड करायला एका डिशमध्ये बाउलमध्ये काढून घेऊया. या ठिकाणी कणिक पण बघू शकता एकदम मस्त मऊ लुसलुशीत या ठिकाणी भिजलेले आहे आणि याचे दोन जे आहे पोर्शन तयार करून घेतलेले आहे आणि पोळीसारखं एकदम मस्त लाटून घेतलेले आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त जाड नाही आणि खूप पोळीसारखं पण नाही, असं जे आहे याची लेअर ठेवायची आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पिठाचा वापर न करता या ठिकाणी मी मस्त लांबट पोळी जी आहे मोठी लाटून घेतलेली आहे आणि एका वाटीच्या साहाय्याने मी याचे एकसारखे भाग जे आहे ते कापून घेणार आहे. तुम्ही बघू शकता वाटीच्या साहाय्याने, त्याने काय होतं एकसारखा आकार येतो मोदकांचा, म्हणून मग मी वाटीचा वापर करून हे केलेलं आहे. राहिलेलं पीठ जे आहे ते काढून घ्यायचं आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त ला जाड देखील या ठिकाणी मी ठेवलेलं नाहीये. आता यावरती सारण ठेवून या ठिकाणी सारण जे आहे ते हलकंसं थंड झालेलं आहे आणि यावरती सारण ठेवून तुम्ही तुमच्या आवडीनुसार सारण कमी जास्त करू शकता. आणि अशा कळ्या ज्या आहे तुम्ही बघू शकता, कळ्या ज्या आहे पाकळ्या ज्या आहे त्या अशा पाडून घ्यायच्या पिठाला, त्याच्या घड्या एकावर एक करायच्या, एकदम छान कळ्या तयार होतात तुम्ही बघू शकता. आणि राहिलेलं वरचं टोक जे आहे ते तुम्ही काढून घेऊ शकता. वाव, दिसायला किती सुंदर दिसतंय तुम्ही बघू शकता. याचप्रमाणे दुसऱ्यांदाही मी करून दाखवते. सारण भरल्यानंतर छान कळ्या पाडून घ्यायच्या, घडीवरती घडी ठेवून कळ्या ज्या आहे त्या मस्त या ठिकाणी पडल्या जातात. याचप्रमाणे आपण सर्व मोदक असे बनवून घेणार आहोत आणि जोपर्यंत मोदक बनताय तोपर्यंत एका बाजूला तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आकार आलेला आहे. पुन्हा एकदा दाखवते मी. कळी पाडताना एकावर एक लेअर ठेवायची आणि दिसताना खूप सुंदर दिसतं, अजिबात अवघड नाही आहे करायला.
आणि या ठिकाणी आपले modak जे आहे ते तयार झालेले आहे. आता तिकडे कढईमध्ये तेलही व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेल गरम झालंय आणि त्यामध्ये आपण आता टाकून घेऊया. गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आणि कमी गॅसवर वरतीच मस्त कुरकुरीत होईपर्यंत, खुसखुशीत होईपर्यंत, लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम वाढवायची नाही, कारण तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि मग modak त्यामध्ये सोडायचे आणि मग कमी गॅसवरतीच हे modak जे आहे एकदम मस्त लालसर रंग येईपर्यंत रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. या ठिकाणी आपले खुसखुशीत modak जे आहे ते या ठिकाणी तयार झालेले आहे. हमखास पंधरा ते वीस दिवस टिकतात. थंड झाल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचे. एकदम मस्त आणि खायला छान लागता.
खूप.
रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.